Pachgani new इरा शाळेचे पाकिस्तान कनेक्शन अशी माहिती समोर आल्यानंतर या सर्व घटनांमुळे साताऱ्यात एकच खळबळ माजली होती. या सर्व प्रकारावर साताऱ्यात उलटसुलट चर्चा सुरू असतानाच जिल्हा प्रशासनाने या घटनेची गांभीर्याने दखल घेतली. यावरच पाचगणी येथील पाकिस्तान ब्रह्मदेश असणारा सातबारा व पाकिस्तानचे या शाळेचे असणारे कनेक्शन याबाबत कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाल्यानंतर जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी सदर घटनेची कसून चौकशी केल्यानंतर या घटनेचा खुलासा केलेला आहे. पाहुयात याबाबत जितेंद्र डूडी यांचा पाचगणी कनेक्शनच्या बाबत असणारा हा खुलासा.
याच्यामध्ये जो पहिला प्रश्न आहे त्याचं उत्तर असं आहे की आम्ही आमच्याकडे जेव्हा तक्रार प्राप्त झाली तर त्याच्यानंतर इमिडिएटली आम्ही आमचे महसूल विभागचे जे प्रांत आणि तहसीलदार आहे त्यांना याच्याबद्दल चौकशी करायला सांगितलं होता. तहसीलदारने त्याच्या स्तरावर हिअरिंगसुद्धा याबद्दल घेतलेली आहे. त्याची दोन तीन हिअरिंग झालेली आहे आणि त्याची शेवटची एक हिअरिंग आहे ते तीस तारीखला आहे. पण दरम्यान महसूल विभागाने माझ्याकडे त्याचा संपूर्ण अहवाल पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये जे तक्रारदार होती त्याची ह्या शंका होती की त्याच्यामध्ये एक ठिकाणी एक सातबारावर पाकिस्तान म्हणून नाव आहे, तर हा जे ट्रस्ट आहे किंवा जे स्कूल आहे त्याचा काही पाकिस्तानशी कनेक्शन आहे का? तर त्याचा जे बॅकग्राऊंड आहे ते या पद्धतीने आहे की एक ट्रस्ट स्थापित झाली होती आझादीच्या अगोदर आणि त्या ट्रस्टचा उद्देश असा होता की जे माय होता तेव्हा की जे मायनॉरिटीज आहे वेगवेगळ्या देशामध्ये ते एकत्रित येऊन एक दुसऱ्याच्या संरक्षणासाठी सहभागी झाला पाहिजे. तर तेव्हा त्याचं नाम त्याने इंडिया बर्मा म्हणून ठेवला होता. त्याच्यानंतर एकोणीसशे सेहेचाळीस नंतर जेव्हा पाकिस्तानचा निर्माण झाला तेव्हा त्याने त्याचं नाम बदलून इंडिया बर्मा आणि पाकिस्तान केला होता आणि त्या जे ट्रस्ट आहे त्याने हा जमीन विकत घेतलेली होती. नंतर त्याने त्याचं नाम बदलून इंडिया केला होता एकोणीसशे एकोणसाठमध्ये आणि त्याचे जे सर्व गट आहे त्याचे त्याने नाम पण बदलले होते तेव्हा, पण एक जे सात बारा होता ते तेव्हा त्याच्याकडून बदलायला राहिला होता आणि त्याचं नाम अजून तसाच आहे. तर त्यासाठीही त्याने आमच्याकडे अर्ज केलेला आहे की हे मला बदलून द्यावी. तर त्याचा नाम जे आहे ते ट्रस्टचा तेव्हा नाम होता म्हणून तसा नाम राहिला, त्याच्यामध्ये कुठला काही कनेक्शनचा विषय नाही आहे. जे कॉल स्कूल आहे ते स्कूलसुद्धा C B S E affiliated school आहे, त्याची आम्ही खात्री केलेली आहे. असा कुठल्याही प्रकारचा कनेक्शन याच्यामध्ये नाही आहे. तक्रारदारचा असा काही सं संशय आहे की जे ट्रस्टमध्ये जे लोक आहेत त्या ट्रस्टचे लोकांच्या बाहेरच्या देशाचे काही कनेक्शन आहे का, तर ते बघण्याचा माझ्याकडे तेवढा म्हणजे अधिकार पण नाही आणि माझ्याकडे तेवढा कॅपॅसिटी पण नाही आहे. तर तसं काही तक्रार असेल तर ते तक्रारदार आहे ते वर तशी एजन्सीज आहेत त्याच्याकडे तक्रार करू शकतो. पण महसुलीबद्दल असा कुठल्याही प्रकारचा पाकिस्तान कनेक्शन त्याच्यामध्ये अजिबात नाही आहे. त्याने नाम पण बदलून घेतलेले आहे आणि जे एक नाम जे राहिलेला होता ते सोसायटीचा तेव्हा जे नाम होता ते बदलणं त्याने आमच्याकडे तक्रार पण केलेली आहे. दुसरा प्रश्न जे आहे की या पद्धतीने काही ठिकाणी काही लोकांनी खोट्या बातम्या दिल्या किंवा न विचारता किंवा सर्व माहिती न घेता बातम्या दिल्याने त्याच्यामुळे असा असू शकतो की काही जे आपले समाज आहे त्याच्यामध्ये पेच थोडासा निर्माण होऊ शकतो. तर सर्वांना माझी हाच विनंती राहील की अशा प्रकारची माहिती देताना सर्व सविस्तर माहिती विचारून द्यावा. पत्रकारिताचा हा एक मूल एक प्रिन्सिपल आहे की जेव्हा आपण माहिती देतो, कारण हे खूप मोठी जबाबदारीचं काम आहे. आपण जे बातमी देतो ते बातमी बघून लोक एक त्याची एक इमेज निर्माण करतात किंवा त्याच्या मनामध्ये एक एक प्रश्नही निर्माण होतो आहे की अशा पद्धतीने खऱ्या अर्थाने चालला आहे किंवा नाही चालला. तर खूप महत्त्वाची जबाबदारी सर्वांनी सर्व माहिती घेऊन तसं साताराचे मॅक्सिमम पत्रकार करतात. पण माझाही जिल्हाधिकारी म्हणून इकडे एक्सपिरियन्स आहे की कुठलीही बातमी जेव्हा लावतात तर ऑलमोस्ट सर्व पत्रकार अगोदर विचारतात की साहेब याच्याबद्दल आमच्याकडे हा माहिती आलेली आहे, आपला काय खुलासा आहे. तर तशा पद्धतीने सर्वांनी बघितलं पाहिजे, सर्वांनी तसे काम केलं पाहिजे. आम्ही असेल किंवा आमचे बाकीचे यंत्रणा असेल ते नेहमी उपलब्ध असतात माहिती देण्यासाठी. आणि जेव्हा आम्ही चौकशी करतो तेव्हाही आम्ही सांगतो की आमची सध्या चौकशी चालू आहे आणि जेव्हा चौकशीचा जे काही निकष येतील ते आम्ही उपलब्ध करून देतो आणि आम्ही नेहमी उपलब्ध पण करून देतो. तर अशा प्रकारचा कोणी प्रयत्न करू नका. पुढे जर अशा प्रकारचे आमच्याकडे काही तक्रार आली तर जर तुमचा प्रश्न आहे तर आम्ही नक्की त्याच्यावर कारवाई पण करू. आणि पुढे जर आमच्या निदर्शनास आला की अशा चुकीच्या बातमीमुळे किंवा न बरोबर न करता काही केला तर त्याच्यावर योग्यची कारवाईचे जे काही आमचे अधिकार आहे त्याचा वापर करून त्याच्या अनुषंगाने कारवाई केली जाईल.
डिप्लोमा इन हॉटेल मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, Satara.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.